नमस्ते. आज शेंगदाणे लावून वालच्या शेंगांची भाजी. शेंगा स्वच्छ तोडून घेतल्या, धुवून घेतल्या. आता भाजीसाठी शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घेते. भाजलेली हिरवी मिरची, शेंगदाणे, भरपूर लसूण, कोथिंबीर, मीठ, हळद, जिरे वाटून घेते. आता भाजीला फोडणी. तेलात शेंगदाण्याचा मसाला सोडला. थोडेसे पाणी ॲड करते. आता त्या धुतलेल्या स्वच्छ शेंगा त्यात सोडते. शेंगदाण्याच्या मसाल्यात शेंगा चांगल्या हलवून घेते. 2 ते 3 मिनिट त्यांना मसाल्यात होऊ देते. आता थोडे पाणी ॲड करते. आता परत 3 ते 4 मिनिट शेंगांना शिजू देते. शेंगा छान शिजलेल्या दिसत आहेत. शेंगदाणे लावून वालच्या शेंगांची भाजी रेडी.